लक्ष द्या. आज या ठिकाणी बौद्ध विकास सामाजिक संस्था व बौद्ध विकास महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती महोत्सव धम्मदीप बुद्ध विहार या ठिकाणी संपन्न होत असताना या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत.
हॅलो
आदरणीय प्रमुख पाहुणे प्रकाशभाई मेहता साहेब, लोकनेते, तसेच उपाध्यक्ष महाराष्ट्र RPI Chintanbhai Gangurde, Mumbai सचिव NCP Rajubhau Ghuge, Bhavesh भाई भानुशाली उपाध्यक्ष BJP, युवा नेते BJP Harshbhai Mehta, Deepali Kulkarni madam police निरीक्षक घाटकोपर पोलीस ठाणे, केतनभाई शहा ईशान्य मुंबई कोषाध्यक्ष काँग्रेस, तसेच अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. परंतु ज्यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन हा भव्य दिव्य कार्यक्रम सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपण संपन्न करता ते अध्यक्ष आमचे किरण भाऊ शिंदे, सेक्रेटरी बाळासाहेब जगताप, ज्यांच्यावर आमचं जास्त प्रेम असतं ते खजिनदार अनिल अभंग, हिशोब तपासणीस प्रशांत निकम, उपाध्यक्ष मनोजभाई निकम, विकास शिंदे, विवेक निकम, विनोद निकम, उपसेक्रेटरी कबीर शिंदे, साहिल जगताप, राहुल निकम, निलेश कांबळे, उपखजिनदार विनायक तांबे, सुशांत शिंदे, रोहित गांगुर्डे, प्रथमेश तांबे, उपहिशोब तपासणीस संदीप निकम, नंदू वारे, गौतम शिंदे, दीपक निकम, तसेच प्रमुख सल्लागार सुभाष कांबळे, नागेश काकडे, समाधान तांबे, सुहास रोकडे, अमोल गांगुर्डे, कार्याध्यक्ष सत्येंद्र आढांगळे, भावेश कांबळे, अनिकेत मोरे आणि स्वागताध्यक्ष वैभव गांगुर्डे, अजय निकम, करण शिंदे आणि त्यांचे खांद्याला खांदा लावून झटणारे या कार्यासाठी ते सर्व विशेष सहकारी. आणि या ठिकाणी नावं घेत बसलो तर रात्री 10 वाजतील आणि वेळेचं भान ठेवून आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. बंधूंनो, 2 रात्री जागलेलो आहे. सकाळी 6:30 कार्यक्रम संपवला पुण्याचा आणि तिथून गाडी डायरेक्ट इथंच आणून ठेवली. म्हणजे आवाजावर कदाचित परिणाम झाला असेल, परंतु आवाजाकडे लक्ष न देता गाण्याच्या शब्दाकडे जर लक्ष दिलं तर गाणं खूप आवडेल. गाता गाता काही चूक झाली तर आपलं लेकरू समजून चूक पदरात घ्यावी. दोन्ही पार्ट्या या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत आणि जास्त वेळ न लवडता मी माझ्या वंदन गीताला सुरुवात करत आहोत. मला उशीर होण्याचं कारणच ते होतं की उशिरा कार्यक्रम संपला, प्रवास आहे, प्रवासामध्ये दगदग आहे, आराम आहे, मनुष्य शरीर आहे, मानव शरीर आहे आणि आपलाच कार्यक्रम चालू होण्यासाठी थोडासा 1 तास झोपलो साहेब फक्त जगताप साहेब. तरी पण मी आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या वंदन गीताला मी सुरुवात करत आहे. बंधूंनो, लक्ष असू द्या. या जगाला शांतीचा महामार्ग देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संत कबीर, संत गाडगे बाबा, संत तुकाराम, या भारताचे भाग्यविधाते, तुमचे आमचे उद्धार करते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता मायावती, माता प्रजापती, माता जिजाई, माता भीमाई, माता सावित्री, माता रमाई या सर्व महान विभूतींना त्रिवार वंदन करून मी माझ्या वंदन गीताला सुरुवात करत. बंधूंनो, लक्ष असावं, ड्राय नको. आ प्रतिभा गौतमाची माझ्या उरात आहे, प्रतिभा गौतमाची माझ्या घरात आहे, पंचशिलेची ऊर्जा माझ्या उरात आहे. राहुली हा बोध धम्म उंच थरात आहे. भीमास माझे वंदन हे सप्तसुरात आहे.
के नमो नमो के नमो नमो बुद्ध दिवाकराय, के नमो नमो गौतमी चंडिमा, के नमो नमो नेत अनंत गुणनवा, के नमो नमो साकिया नंदना.
कोरस कमी कर, कोरस मॉनिटरचा. सकल विजं विदुर ज्ञानं देवरूपं सुजीवं निमल चक्षु गभीर भूषं गौरवर्णं सुकाय अभय चित्तं निभय कामं सुरत धम्मं सुपेम विरत रज्जं सुजन नेतं भीमरावं सरामी. तुझेच नाम घेता आलम दुनियेत गाजे. आदरणीय सेक्रेटरी जगताप साहेब यांच्याकडून वंदन गीताच्या सुरुवातीसच 100 रुपयाची भेट आली. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा, कारण टाळ्या वाजल्या नाही तर मला काय मजा येणार नाही. म्हणून तुझेच नाम घेता आलम धुनीत गाजे, तुझीच प्रतिष्ठा बा भीमा तुझलाच साजे. किती जरी असो डोई संसार उझे, आधी तुझेच नाम घेणे आहे कर्तव्य माझे. मना हर्ष वाटे तुझे नाम घेता, टळतात विघ्ने तुझे नाम घेता. कृपा सागरा हे भीमनाथा, तुझ्याच चरणी असू दे
माझा. जाती पातीचे तू तोडिलेस बंधन, झिजविलीस काया, अरे जैसे झिजावे चंदन, विश्वभूषण ठरला तू रामजीचा नंदन. आणि या तुझ्याच लेकरांचे तुला कोटी कोटी वंदन. म्हणून काय म्हणायचंय, त्या शुद्धोधना रामजी नंदन. Republican Party of India ward अध्यक्ष शरफू खान 200 रुपयाची भेट आलेली आहे, धन्यवाद. त्या शुद्धोधना रामजी नंदना, वंदन कोणाला करायचंय? त्या शुद्धोधना रामजी नंदना. मंदा तांबे त्यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आली, त्यांचंही म्हणणं आहे त्या शुद्धोधना रामजी नंदना, त्या शुद्धोधना आणि रामजीच्या नंदना, त्या तन मन धना वाहू काव्य सुमना. त्या शुद्धोधना रामजी नंदना, त्या तन मन धना वाहू काव्य सुमना. त्यांनी तोडिल्या, त्यांनी तोडिल्या, त्यांनी तोडिल्या गुलामीच्या साऱ्या बंधना. त्यांनी तोडिल्या, त्यांनी तोडिल्या, त्यांनी तोडिल्या गुलामीच्या साऱ्या बंधना. गौतमा बा भीमा, गौतमा बा भीमा, ही तुम्हा वंदना. सिद्धेश तांबे यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आलेली, त्यांचं म्हणणं आहे त्या शुद्धोधना रामजी नंदना,
त्यांनी तोडिल्या, त्यांनी तोडिल्या, त्यांनी तोडिल्या गुलामीच्या साऱ्या बंधना. त्यांनी तोडिल्या गुलामीच्या साऱ्या बंधना. वाह, क्या बात है. चंद्रकांतजी शिंदे, कालकथित माझे जवळचे मित्र, आम्ही त्यांना आवडीनं मामा म्हणायचो. त्याच्या स्मरणार्थ त्यांच्या नातवाकडून 100 रुपयाची भेट आलेली. धन्यवाद. Republican Party of India ward क्रमांक 130 चे अध्यक्ष राहुल भालेराव यांच्याकडून सुद्धा 200 रुपये.